इस्रायल आणि इराणमध्ये सुरू असलेल्या संघर्षाच्या दरम्यान अमेरिकेने या इराणच्या 3 अणुभट्ट्यांवर हल्ला केला. त्यामुळं इराण होर्मुझचा जलमार्ग बंद करण्याची भूमिका घेण्याच्या विचारात असल्याच्या चर्चा सुरू आहेत. अद्याप तरी तसा कोणताही ठोस निर्णय झाल्याचं समोर आलेलं नाही, पण त्यानंतर या समुद्र मार्गाबद्दल चांगलीच चर्चा सुरू झाली. पण नेमका हा होर्मुझचा जलमार्ग आहे तरी कुठं आणि तो एवढा महत्त्वाचा का आहे हेच तर जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. सामुद्रधुनी म्हणजे काय, तर दोन समुद्र किंवा दोन जलाशयांना जोडणारा पाण्याचा जो अरुंद प्रवाह असतो त्याला सामुद्रधुनी म्हणतात. हा जो प्रवाह असतो तो दोन भूभागांना वेगळा करतो आणि तो शक्यतो चिंचोळा असतो, अरुंद असतो. इराणच्या आखातात शिरण्याचा एकमेव आणि मुख्य मार्ग म्हणजे होर्मुझची सामुद्रधुनी. या होर्मुझच्या उत्तरेला इराण आहे तर दक्षिणेला ओमान आणि संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAE आहे. हा जलमार्ग आकाराने लहान आहे, म्हणजे एकदम चिंचोळ आहे, तरी जहाजांसाठी जगातला सर्वात महत्त्वाचा जलमार्ग आहे. या जलमार्गाची लांबी साधारणपणे 155 किलोमीटर इतकी आहे आणि रुंदी आहे 33 किलोमीटर. याच्या प्रत्येक बाजूच्या शिपिंग लेन्समध्ये फक्त 3 किलोमीटरचा रुंदी आहे. हा जलमार्ग जरी लहान वाटत असला तरी जगातले सर्वात मोठे क्रूड ऑइल टँकर्स जाऊ शकतील एवढा तर तो नक्कीच खोल आहे. आणि पश्चिम आशियामधील बहुतेक देश तसंच तेल आणि गॅस उत्पादक जे आहेत ते याच सामुद्रधुनीचा वापर करतात. एका अहवालानुसार गेल्या वर्षी जगभरात एकूण क्रूड ऑइलपैकी 20% म्हणजे दररोज तब्बल 2 कोटी बॅरल या होर्मुझच्या सामुद्रधुनीतून गेलं होतं किंवा तिथून वाहतूक झाली होती. हिंद महासागरामधील महत्त्वाचा आंतरराष्ट्रीय जलमार्ग असणारा मलाक्काची सामुद्रधुनी किंवा सुएझ कालवा हे मोठे आणि प्रसिद्ध जलमार्ग आहेतच, पण होर्मुझची सामुद्रधुनी हा कच्च्या तेलाच्या वाहतुकीसाठी खास असा प्रसिद्ध आहे. होर्मुझची सामुद्रधुनी ही तिथल्या भागातल्या तेल निर्यातदारांसाठी महत्त्वाची तर आहेच, कारण त्या देशांची संपूर्ण अर्थव्यवस्थाच ही तेल आणि गॅस या दोन गोष्टींवरच अवलंबून आहे. सौदी अरेबियाने 2018 साली या सामुद्रधुनीतून दररोज 64 लाख बॅरल्स तेलाची वाहतूक केली होती, तर इराकनं 34 लाख, UAEनं 27 लाख आणि कुवेतनं दररोज 20 लाखांपेक्षा अधिक बॅरल्स तेलाची वाहतूक केली होती. मागील काही वर्षांमध्ये आशियातल्या बहुतेक सगळ्या अर्थव्यवस्थांसाठी हा मार्ग महत्त्वाचा झालाय. भारत, चीन, जपान, दक्षिण कोरियापर्यंत पोहोचणारा बहुतेक क्रूड ऑइल हे याच होर्मुझच्या मार्गाने येतं. अमेरिकाही याच मार्गाचा तेल आयात करत असते. इराणने जर होर्मुझची सामुद्रधुनी बंद केली तर तेल व्यापारासाठी दुसरं कोणते ऑप्शन आहेत का? तर गल्फमधून तेल मोठ्या प्रमाणात बाहेर नेण्यासाठीचा होर्मुझची सामुद्रधुनी हाच एकमेव आणि एक मार्ग आहे. जमिनीवरून तेल वाहून नेणाऱ्या काही पाईपलाईन्स आहेत, पण जहाजांद्वारे जेवढ्या प्रमाणात तेल वाहून नेलं जाऊ शकतं तितक्या या पाईपलाईन्स वाहून नेऊ शकत नाहीत. होर्मुझचा मार्ग बंद करण्याची धमकी यापूर्वी इराणने अनेक वेळा दिली होती आणि यावेळी जर होर्मुझचा मार्ग इराणने खरोखरच बंद केला तर त्याचा परिणाम जगभरात पोहोचणाऱ्या तेल आणि गॅसवर होईल. या किमती आणखीन महागतील आणि परिणाम महागाईचं एक नवं चक्र सुरू होईल आणि दुसरीकडे इराण इस्रायलमधला तणाव सुद्धा अजून चिघळण्याची शक्यता वाढणार. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.